लाडक्या बहिणींना नमस्कार. आपण बघतो की खूप जवळपास सगळ्या लाडक्या बहिणींनी eKYC केली आहे आणि eKYC करून देखील त्यांना हप्ता जमा झाला नाही नोव्हेंबरचा. पण अशा काही लाडक्या बहिणी आहेत ज्यांनी eKYC केले नाही तरी देखील त्यांचा हप्ता आलेला आहे नोव्हेंबरचा. तर याच्या पाठीमागील दोन कारण होते. ज्या महिलांनी eKYC केली तर त्यांनी फॉर्म भरताना काय केलं की चुका केल्या. चुका केल्या म्हणजे काय, तुम्ही नोकरदार आहात का, सरकारी नोकरदार आहात का, तर तिथं होय केलं, किंवा पेन्शनधारक आहात का, तिथं होय केलं. म्हणजे यामुळे काय झालं की डायरेक्टली काय झालं की आपण सरकारी नोकरदार झालो आणि त्यांच्या सॉफ्टवेअर सॉफ्टवेअरमध्ये आपण अपात्र ठरलो. आपल्याला माहीत आहे की ही सिली मिस्टेक आहे. खूप जवळपास ninety nine percent point ninety nine महिलांच्या ह्या चुका झाल्या आहेत, त्यांचा फॉर्म चुकलेला आहे, त्यामुळे ह्या अपात्र ठरल्या आहेत. तर हे डायरेक्टली सॉफ्टवेअर असतं, सॉफ्टवेअर हे चेक करतं पात्र आहेत का अपात्र आहेत, त्यांना माहीत नसतं, ते ऑप्शन चेक करतात आणि या ऑप्शननुसार जिथं जिथं जे पात्र आहे किंवा अपात्र आहे ते लिस्ट वेगळी करतात. पण ज्या महिलांनी फॉर्म भरलेला नाही अशा काही महिला आहेत, खूप नाही हा, काही महिला आहेत की त्यांचे हप्ते आलेले आहेत. तर आपण बघतो मागच्या वेळेस देखील eKYC झाली होती, पण ज्यांनी eKYC केली नाही त्यांचे देखील हप्ते आलेले आहे. तर यामागचं कारण म्हणजे नेमकं काय, जर आपण बँकची सुद्धा eKYC असतं, ज्या ज्या महिलांनी बँकची eKYC केलेली आहे त्यांना अशी अडचण आलेली नाही, पण ज्या महिलांनी बँकेची eKYC केलेली नाही तर त्यांना अशा अडचण आलेल्या आहे. यामागचं रिझन काय कुणालाही माहीत नाही सध्या, पण हे सत्य आहे. खूप साऱ्या महिलांना अशा आहेत की ज्यांनी eKYC केली नाही तरी देखील त्यांना हप्ते आलेले नाही, आणि ज्या महिलांनी eKYC केली पण चुका केल्या तर त्यांचे हप्ते बंद झालेले असे. अशी एकही महिला नाही की ज्याने eKYC केली आणि चूक झाली आणि त्यांना हप्ता आला, तर असं नाही. डायरेक्टली चुका अशा केल्या की सरकारी एम्प्लॉयमेंट तुम्ही आहात म्हणून तुम्ही दाखवलं, त्यामुळे सॉफ्टवेअरने डायरेक्ट तुम्हाला अपात्र ठरवलेलं आहे. पण आता ज्या महिलांनी eKYC केलेली नाही त्यांना नोव्हेंबरचा हप्ता आला आहे, पण त्यांच्या मनात देखील असा विचार चालू आहे की आम्हाला आता डिसेंबरचा आणि जानेवारीचा हप्ता मिळेल का, तर याची शक्यता आहे हो, कारण की सध्या सॉफ्टवेअरने जे पात्र आहेत अपात्र आहेत ह्या महिला वेगळ्या केलेल्या आहे. आता तुम्हाला जानेवारी नोव्हे म्हणजे डिसेंबरचा आणि जानेवारीचा हप्ता नक्की मिळेल, पण जानेवारीमध्ये पुन्हा एकदा लिस्ट सॉर्ट आउट होऊ शकते, याच्यामध्ये कोण अपात्र आहेत कोण पात्र आहेत, आणि त्याच्यानंतर शक्यता वर्तवण्यात येते की eKYC पुन्हा एकदा होऊ शकते, कारण की खूप साऱ्या महिलांच्या सिली मिस्टेक इथे झालेल्या आहेत.
तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय काय चुका आहे, काय चुका झाल्या आहे तुमच्या सिली मिस्टेक, किंवा जिथं हो करायचं तिथं नाही झालं, जिथं नाही करायचं तिथं हो झालं, अशा खूप छोट्या छोट्या चुका झालेल्या आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी ह्या अपात्र ठरलेल्या आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्या घरी आता म्हणजे पत्र्याचं घर आहे, कुठलाही इकॉनॉमिक सोर्स नाही, गाडी नाही, बंगला नाही, सरकारी नोकर तर नाहीच, पण त्यांना जगण्याचा आधारसुद्धा खूप महिलांना नाही. अशा महिलांच्या पैसे हे बंद झालेले आहे. आणि ज्या महिलांना लिटरली गरज नव्हतीच या पैशाची, त्या महिलांना भेटलेलं असं eKYC कोणत्या मेथडवर केली आहे, कोणत्या निकषावर केलेली आहे, आणखी कुठलीही यांनी डिस्प्ले केलेलं नाही. आणि ही योजना कुणाची चालू आहे, कुणाची बंद आहे, ग्रामीण भागातील किती बंद केल्या, शहरी भागातील किती बंद केल्या, कुठलंही यांनी डिस्प्ले केलेलं नाही. तर तुमच्या मनात काय विचार आहे किंवा तुमची जी KYC चुकली होती ती कुठे चुकली होती, किंवा तुमची तुम्ही काय चुका केल्या, किंवा ज्या महिलांनी की eKYC केली नाही त्यांचे हप्ते आले, तुम्ही देखील कळवा, म्हणजे बाकीच्या महिलांना देखील कळेल. धन्यवाद.